पाहत आहात सुप्रीम मराठी न्यूज नेटवर्क एक पाऊल प्रगतीच्या दिशेने माझ नाव गोविंद श्रीधर पाठक गेल्या महिन्यातच एकाहत्तर लागलं मला वयाच्या मनाने तब्येत तशी बरी आहे हा गुडघे थोडे दुखायला लागले थल्ली तुमचे एकशे झाले लिहून ठेवू मी दोन दिवसांनी देतो उशीर झाला भाऊ यावेळी काय झालं कोणा भांडून आलात ना कोणाशी तरी तुला माहिती आहे मी कोण आहे काय करू सुहास मी असाच आहे असेच आवडता मला आणि तो चष्मा द्या इकडे आमचे जावई आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव होणार आहेत माझं अकाउंट मला ऑपरेट करून दे ना काही बोलू नका बाबा आता भाजीवालीनी सगळ्यांसमोर ऐका ना बाबा नंतर बोलूया का आपण मला आवरायचं फोन हॅलो अभय काय झालं त्या सुहासला हा कट झालं माझ्या पत्नीच माझ्या मुलाने केलंय बाबा काय चाललंय आपण कोर्टात बोलू सर फारच भीषण परिस्थिती आहे आज ज्येष्ठ नागरिकांची हाताच बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो त्यांना सक्षम बनवतो त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो स्वतःच दुःख लपवून आई नजरेच्या बाहेर गेली कि धाय मोकलून रडणारी मुलं पुढे महिनोन महिने आई वडिलांचं तोंडही बघत नाही स्वतःच्या सख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही या माताराला मुलगा आहे तो माझा काय होईल त्याला याचा विचार केलाय का त्याने विचार केला तुझं काय होईल म्हणून पैसे मागायचे तुम्ही तर स्टार झालात भाऊ सगळीकडे कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर ते माझ्या हक्काचे पैसे आणि मला ते हवे काय अपेक्षा अशा आमच्या त्यांच्याकडनं आम्हाला तुमचं नको पैसे पण दिवसात एकदा आमच्या पाठीवर हात फिरून विचार ना की आई कशी आहे बाबा कसे आहेत